लोकसभा निवडणुकीचा निकाल अवघ्या काही तासांवर आला आहे. याच निकालाचा परिणाम सध्या शेअर बाजारावर दिसतो. देशात पुन्हा एकदा भाजपचे सरकार येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्याचाच सकारात्मक परिणाम भारतीय शेअर बाजारात दिसतोय. आज आठवड्याचा पहिला दिवस आहे. या दिवशी शेअर बाजारात मोठ्या घडामोडी घडण्याची शक्यता आहे. त्याचा परिणाम आज सकाळच्या प्री ओपनिंग मार्केटमध्येच दिसून आला. प्री ओपनिंग मार्केट सेशनमध्ये मुंबई शेअर बाजार आणि राष्ट्रीय शेअर बाजार यांच्यात मोठी उसळी पाहायला मिळाली. सध्या शेअर बाजाराचे निफ्टी आणि सेन्सेक्स हे प्रमुख निर्देशांक चांगल्या स्थितीत दिसत आहे. त्याची प्रचिती आज सकाळच्या मार्केट प्री ओपनिंग सेशनमध्येच दिसून आली. लोकसभा निकालापूर्वी शेअर बाजारात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले आहे. प्री ओपनिंग सेन्सेक्सने तीन हजार एकावन्न अंकाची तर निफ्टीनेही आठशे सत्तर अंकांनी उसळी घेतली. प्री ओपनिंग सेशनमध्ये दोन्ही निर्देशांकांनी मोठी उसळी घेतली. त्यामुळे शेअर बाजार चालू झाल्यामुळे देखील सेन्सेक्स आणि निफ्टीमध्ये चांगलीच तेजी पाहायला मिळाली. पहिल्या काही मिनिटांमध्ये सेन्सेक्स थेट बावीस हजार पर्यंत उसळला, तर बाजार चालू होताच निफ्टी देखील थेट तेवीस हजार तीनशे सदतीस अंकापर्यंत वधारला. सेन्सेक्सने शहात्तर हजार सातशे अडतीस अंकाचा ऐतिहासिक स्तर गाठल्याचे पाहायला मिळाले. सध्या हे दोन्ही निर्देशांक तेजीत आहे. त्यामुळे सत्राच्या पहिल्या काही मिनिटातच गुंतवणूकदारांनी चांगली कमाई केली आहे. लोकसभा निवडणुकीमुळे गेल्या काही दिवसांपासून मोठी अस्थिरता आहे. गुंतवणूकदार खबरदारी घेऊनच पैसे गुंतवत आहे. असे असतानाच एक जून रोजी एक्झिट पोलचे आकडे आले आहेत. या आकड्यात पुन्हा एकदा मोदी सरकार येण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. त्याच कारणामुळे सध्या शेअर बाजारात निफ्टी, सेन्सेक्स सकारात्मक दिसत आहे. देशात पुन्हा एकदा स्थिर सरकार येण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. त्याचा परिणाम शेअर बाजारावर दिसत आहे. चार जून रोजी लोकसभा निवडणुकीचा निकाल लागणार आहे. याच पार्श्वभूमीवर शेअर बाजारात मोठ्या घडामोडी घडणार आहेत. राज्यात मोदींचे सरकार पुन्हा आल्यास शेअर बाजार उसळण्याची शक्यता आहे, तर देशात सत्तांतर झाल्यास हाच निर्देशांक गडगडू शकतो. त्यामुळे चार जून रोजी नेमकं काय होणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. maharashtra T V twenty four साठी ब्युरो रिपोर्ट, Nagpur.